गहिनीनाथ लाड. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. आज काय झालं, आमच्या दारातला सडा गेला. आज काय झालं, आमच्या दारातला सडा गेला, आमच्या दारात राडा झाला. आज काय झालं, आमच्या दारातली रांगोळी गेली, आमची माणसंही रांगोळी झाली. आज राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंची जयंती मुगगाव येथे साजरी होत आहे. अहो, राजमाता जिजाऊंचा इतिहास म्हणजे काय? त्यांचा इतिहास सांगावा तेवढा कमी. त्या एक स्त्री असून त्यांनी हे स्वराज्य घडविले, त्यांनी हे स्वराज्य घडविले. आणि आज तर स्त्री भ्रूण हत्याचं प्रकरण कमीच होत नाहीये, स्त्री भ्रूण हत्याचं प्रकरण कमीच होत नाहीये. 1000 मुलामागे 850 मुलीचं प्रमाण, 1000 मुलामागे 850 मुलीचं प्रमाण. हे प्रमाण जर का कमी करायचं असेल तर आधी स्त्री भ्रूण हत्या थांबली पाहिजे, तर आधी स्त्री भ्रूण हत्या थांबली पाहिजे. अहो, मुलगा जरी वंशाचा दिवा असला तरी त्या दिव्यातली ज्योत म्हणजे मुलगी आहे. मुलगा जरी वंशाचा दिवा असला तरी त्या दिव्यातली ज्योत म्हणजे मुलगी आहे. अरे, नसत्या जिजाऊ तर नसते घडले शिवराय, नसत्या जिजाऊ तर नसते घडले शिवराय. मग गर्भातल्या मुलीकडेही जिजाऊच्याच नजरेने पहा ना, मग गर्भातल्या मुलीकडेही जिजाऊच्याच नजरेने पहा ना. सहलीला जातात आमची आई म्हणते, आज शिवाजी महाराजांचा इतिहास ऐकला की आमची आई म्हणते बाळ शिवबाचंच व्हायला हवं. आज शहाजी महाराजांचा इतिहास ऐकला की आमची आई म्हणते बाळ शहाजीचंच व्हायला हवं. अरे, सहलीला जाताना बसमध्ये पुढे नाही मागे नाही मधोमध बसायचं असतं. गाडी पुढून ठोकली काय मागून ठोकली काय, गाडी पुढून ठोकली काय मागून ठोकली काय, आतमधल्यांनी मात्र सुरक्षित राहायचं असतं. आणि आमची आई म्हणते बाळ शिवबाचंच व्हायचं असतं, बाळ शिवबाचंच व्हायचं असतं. अरे, माणसाने जगावं तर वाघासारखं, माणसाने जगावं तर वाघासारखं आणि लढावं तर माझ्या शिवबासारखं, आणि लढावं तर माझ्या शिवबासारखं. काळजात वाघ आणि डोळ्यात आग, काळजात वाघ आणि डोळ्यात आग, छातीत छातीत फौलाद ही हिंदूची अवलाद, भगवे रक्त शरीराने तख्त, झुकतोय ते दिल्लीचा तख्त आणि झुकवू शकतो तो हिंदूच फक्त, हिंदूच फक्त. अरे, आजकालच्या जिजाऊ, आजकालचे शिवाजी महाराज, आजकालच्या जिजाऊ आणि आजकालचे शिवाजी महाराज. आजकालचे शिवाजी महाराज काय करतात हं? आपल्या आई वडिलांना घराच्या बाहेर काढतात. ते म्हणतात ना, आई बाप घराबाहेर दारात रडते आई पण, बाप घराबाहेर दारात रडते आई पण. बायकोला तर रोजच म्हणायला असतं, तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. अरे, ते म्हणतात ना, मुलीजवळ जर का आपल्या आई वडिलांना सांभाळायचा अधिकार दिला असता तर या देशात अनाथाश्रम राहिला नसता. पण दादांनो, मुलींनी जर का आपल्या सासू सासऱ्यांना सांभाळले असते तर या देशात नाही, या जगात अनाथ आश्रम राहिले नसते, तर या जगात अनाथ आश्रम राहिले नसते. नाचू कीर्तनाच्या रंगी, लावू ज्ञानज्योत जगी, नाचू कीर्तनाच्या रंगी, लावू ज्ञानज्योत जगी, असे म्हणणारे संत नामदेव महाराज आम्हाला बघायला मिळाले. पण आजकालची मुलं काय म्हणतात? आवाज वाढव डीजे, तुला तुझ्या आईची शपथ, आवाज वाढव डीजे, तुला तुझ्या आईची शपथ, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, असे म्हणणारे सुभाषचंद्र बोस आम्हाला बघायला मिळाले. पण आजकालची मुलं काय म्हणतात? तुम्ही आम्हाला तंबाखू द्या, आम्ही तुम्हाला चुना देतो, तुम्ही आम्हाला तंबाखू द्या, आम्ही तुम्हाला चुना देतो. ही परिस्थिती वास्तवात आहे. आजकालच्या जिजाऊ, आजकालच्या आईसाहेब, आजकालच्या जिजाऊ काय करतात? आईच्या लाडक्या पप्पाच्या परी, त्यापेक्षा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ सारखं वाघीण बनून जगा. एवढंच म्हणते, कोणाला शितलीचं लागीर झालं तर कोणाला आर्चीचं लागीर झालं, कोणाला शितलीचं लागीर झालं तर कोणाला आर्चीचं लागीर झालं. पण मी अभिमानाने सांगते, जिने हा स्वराज्य घडविला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊचं मला लागीर झालं, अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊचं मला लागीर झालं. जाता जाता एवढंच बोलावंसं वाटते, जाता जाता एवढंच बोलावंसं वाटते, रयतेसाठी लढ पोरा, रयतेसाठी लढ पोरा, असा त्या आईचा आवाज होता. ती आई म्हणजे जिजाऊ, जिजामाता. दगडालाही फुटेल पाझर, दगडालाही फुटेल पाझर, शब्दात तेवढी ताकद पाहिजे, शब्दात तेवढी ताकद पाहिजे. आणि या महाराष्ट्राला पुन्हा जिजाऊचाच लळा लागला पाहिजे, पुन्हा जिजाऊचाच लळा लागला पाहिजे. जय जिजाऊ, धन्यवाद.
जय शिवराय.